नमस्कार मंडळी. 29 मार्च ते 18 मे 2025 या काळात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र आल्यामुळे या 50 दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. याचा आपल्या तूळ राशीवर काय होणार आहे शुभाशुभ परिणाम याचीच विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत. आणि यासाठी कोणते करायचे आहेत उपाय अशुभ परिणाम कमी करण्यासाठी याची सुद्धा माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण करून घेणार आहोत. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या ऐकतो आहेत त्या आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या Jyotish Katta चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांशी संवाद साधतो आहे आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया आपल्या तूळ राशीसाठी हा तयार झालेला राहू शनीचा पिशाच्च योग काय शुभ अशुभ परिणाम निर्माण करतो आहे, काय घ्यायची आहे काळजी. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोगानुसार आपल्या दशा महादशा सध्या कोणत्या सुरू राहणार आहेत, राहिलेल्या आहेत, यानुसार हे अनुभव आपल्याला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य कृपया लक्षात ठेवून हा विषय समजून घ्या, कारण बऱ्याचदा हे सगळं सांगून सुद्धा आम्हाला हे अनुभव का नाही आले असं विचारलं जातं, तर हे लक्षात ठेवा. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल, तर अतिशय महत्त्वाच्या कार्यातील यशप्राप्तीसाठी लाभदायक ठरेल, तर काही जणांना मात्र हा योग अशुभ फलदायी ठरेल. त्यामुळे महत्त्वाच्या काही कार्याच्या अनुषंगाने सावध राहणं महत्त्वपूर्ण राहील, कारण आपल्या पत्रिकेतले मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार हे अनुभव मिळतात. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये उपाय पाहायला अवश्य विसरू नका. आपल्या मूळ तूळ राशीच्या सहाव्या घरामध्ये हा राहू शनीचा युती योग म्हणजे पिशाच्च योग तयार झाला आहे पुढच्या 1.5 महिन्यासाठी 18 मे 2025 पर्यंत. आता हे कुंडलीमधलं जे सहावं घर आहे हे अभ्यासलं जातं रोग, गुप्तशत्रू, कर्ज याच्यासाठी. त्यामुळे कुंडलीमधील सहावं घर हे काहीसं अशुभ फलदायी ठरतं. राहू हा भय, चिंता, काळजी वाढवणारा ग्रह आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये सतत काळजी निर्माण झालेली दिसेल. त्यामुळे अर्थात ही काळजी बऱ्याचदा निरर्थक सुद्धा राहील, पण हे 1.5 महिने मात्र काळजी वाढवेल. परंतु या 1.5 महिन्यात तब्येतीच्या विचाराने मनामध्ये एक प्रकारचा भयगंड निर्माण झालेला दिसून येऊ शकतो. तर ज्यांनी नोकरीसाठी इंटरव्ह्यू दिलेले असतील, नोकरीसाठी प्रयत्न करत असतील, त्यांना या नोकरीच्या संदर्भात काळजी वाटायला लागेल. नोकरी खरंच आपल्याला मिळेल का? स्वतःच्या व्यक्तिमत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण होताना या काळात जास्त दिसेल. त्यामुळे आत्मविश्वास या काळात कामाच्या ठिकाणी बऱ्यापैकी कमी झालेला दिसेल. स्वतःवरची चिडचिड वाढताना दिसेल.
जी मंडळी आधीपासूनच नोकरीमध्ये आहेत त्यांना तर कामाच्या ठिकाणी क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींवरून, कारणांवरून मानसिक त्रास या 1.5 महिन्याच्या काळात थोडासा वाढलेला दिसेल. त्यामुळे कामात बारीक सारीक चुका वाढायला लागतील तुमच्याकडून. त्याचा परिणाम म्हणजे कामाच्या ठिकाणी आपल्या कामाचा जो परफॉर्मन्स आहे तो थोडासा कमी होताना दिसेल, कमी झालेला दिसेल. नवीन कामाच्या जबाबदारी स्वीकारण्याची मानसिकता, भीती व दडपण वाढवेल. एखादं नवीन काम सुरू केलं असेल तर त्यामध्ये सुद्धा आत्मविश्वास थोडा डळमळीत होताना दिसून येईल. त्यामुळे नवीन सुरू केलेलं एखादं जे काम असेल ते काही वेळेला बंद पडतंय की काय, बंद पडेल की काय, नुकसान होईल की काय, अशी परिस्थिती निर्माण होईल अशा चिंतेने ग्रासले जाल. मात्र हा कालखंड 1.5 महिन्याचा असल्यामुळे आपली मानसिक खंबीरता वाढवणं यासाठी योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं राहील. हाच सगळ्यात मोठा उपाय, कारण ह्या कालखंडानंतर परिस्थितीमध्ये सकारात्मक बदल होताना निश्चित दिसेल. तेव्हा बिलकुल गिव्हअप करू नका, श्रद्धा व संयम अवश्य ठेवा. अर्थात हा अशुभ परिणाम आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळीला येईल का, तर बिलकुल नाही. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी आणि राहू ग्रह अशुभ स्थितीमध्ये आहेत, अशुभ ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यांना मात्र सावध राहण्याची गरज राहील आणि ह्यातले काही अनुभव अवश्य येतील. आणि म्हणूनच आपण जाणून घेऊया या शनी राहूच्या पिशाच्च योगाची शुभ फळं सुद्धा काय मिळतील त्याबद्दल. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी राहू शुभ आहेत, शुभ ग्रहाची दशा महादशा सध्या सुरू आहे, एखाद्या गोष्टीविषयी अशा वेळेला प्रचंड वेड निर्माण करणं हा सुद्धा एक राहूचा स्वभाव आहे. तर झटून न थकता कार्य करणं हा शनीचा स्वभाव आहे. तेव्हा असे दोन्ही दिग्गज ग्रह जेव्हा एकत्र येतात त्यांचे शुभ परिणाम घेऊन ते हाती घेतलेल्या कामातून झपाटून काम करणं आणि यश मिळेपर्यंत काम करत राहणं या गोष्टीचा अनुभव या काळात ज्यांच्या पत्रिकेत शुभयोग आहेत त्यांना येताना दिसेल. आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईला चोख उत्तर देणं, विरोधकांना नामोहरण करण्यासाठीची संधी हा पिशाच्च योग आपल्या राशीच्या काही मंडळींना अवश्य देताना दिसेल. बऱ्याच काळापासून सुरू असलेली शारीरिक दुखणी, आजारपण यावर एखादा चांगला उपाय मिळेल आणि त्यामुळेच शत्रू, रोग आणि कर्जमुक्तीच्या मार्गावर येण्यासाठी हा कालखंड आपल्याला मदतगार सुद्धा तितकाच ठरणार आहे. एखाद्या मोठ्या आणि दीर्घकाळ चालणाऱ्या कामाची सुरुवात या काळात जर आपण करताय किंवा ते होण्याचे योग आहेत तेव्हा अवश्य कामाच्या अशा संधींवरती लक्ष ठेवा. या काळामध्ये आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपलं नॉलेज जे आहे हे अजून अपडेट आणि अपग्रेड करणं फार महत्त्वाचं राहील. त्यासाठी हा कालखंड आपण वापरू शकता. भविष्यातील कार्याच्या अनुषंगाने चांगल्या लाभाच्या संधी मिळवण्यासाठी ह्या अपडेट आणि अपग्रेडचा उपयोग होईल. एकंदरीत या विषयाची सरासरी जर आपण काढली या सगळ्या पिशाच्च योगाची, तर हा शनी राहूचा पिशाच्च योग तूळ राशीच्या 6व्या घरातून होत असल्यामुळे काही बाबतीमध्ये शुभ परिणाम देणारा राहील, कारण अशा अशुभ स्थानातून होणारं शनी राहू सारख्या क्रूर आणि पापग्रहांचं गोचर भ्रमण या अशुभ परिणामांना कमी करण्याचं काम सुद्धा करतात, ज्यामुळे शत्रुत्व, रोग आणि कर्ज निवारण करण्याची संधी या काळात आपल्याला मिळण्याचे शुभ योग आणि शुभ संधी मिळेल.
या काळात हे चांगले अनुभव सुद्धा एका बाजूने मिळताना दिसतील. म्हणजेच अशुभ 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 ग्रह, अशुभ स्थान आणि शुभ परिणाम, म्हणून याला शनीचा विपरीत राजयोग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशा परिस्थितीमध्ये या काळात कामानिमित्ताने जागा बदलण्याचा मात्र योग दिसतो आहे. मग ती राहती जागा असेल किंवा कामाच्या ठिकाणी मिळालेली ट्रान्सफर असेल. मात्र या काळामध्ये आपल्याला आपल्या सासूरवाडीकडून काही त्रास अवश्य होऊ शकतो. काही गैरसमज, वादावादीचा अनुभव या नातेसंबंधामध्ये निर्माण होण्याचा थोडासा धोका दिसतो आहे, तेव्हा अवश्य सांभाळा. आता आपण जाणून घेऊया धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय अशा या काळामध्ये आपण कोणते करू शकता जे शुभ अनुभव वाढवायला मदत करतील, तर अशुभ परिणाम निश्चित कमी करतील. त्यातले तीन उपाय आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे या काळात हनुमंताची उपासना वाढवा. यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण सुरू ठेवा. दुसरा उपाय म्हणजे कालभैरव अष्टक स्तोत्र हे संध्याकाळच्या वेळेला अवश्य वाचन करा. आणि तिसरा उपाय, आपल्या वास्तूच्या पश्चिम दिशेला रोज संध्याकाळी राईच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावा आणि ह्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायला त्या तेलामध्ये विसरू नका. अर्थात हे सर्व उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य कराच, किंवा यामधील एखादा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने अवश्य करू शकता. खूप सुंदर अनुभव आणि अनुभूती या काळात आपण घेऊ शकाल. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीसाठी राहू शनीच्या पिशाच्च योगाबद्दलची माहिती. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू आणि ज्योतिष विषयामधलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, कारण हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून केलं जातं. कशा प्रकारे केलं जातं याची माहिती घ्या, नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे रुद्राक्ष आणि यंत्र ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर अवश्य तुम्ही त्या ऑर्डर बुक करू शकता. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी, तर टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार, ही दोन्ही पुस्तकं ग्रंथ आपल्याला मागवायचे असतील तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि अवश्य ऑर्डर बुक करा. मंडळी, असा राहणार आहे तूळ राशीसाठी पिशाच्च योग. पुढच्या भागामध्ये तूळ राशीनंतर येणारी वृश्चिक राशी याबद्दल आपण जाणून घेऊया. तोपर्यंत कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.